महाराणी ताराराणीची. आणि म्हटलं का संताजी आणि धनाजी हे दोन्ही नावं मात्र खऱ्या अर्थाने त्यावेळेस घेतलीच जात होती. का? कारण संताजी धनाजींनी औरंगजेबाच्या तंबूवरचे कळस कापून आणले होते, पण त्याच संताजीरावांना मात्र खऱ्या अर्थाने ही सरसेनापती होते, परंतु त्यांना नागोजी माने यांच्या पत्नीने खऱ्या अर्थाने संताजीरावांची सुपारी दिली आणि आपल्याच माणसाकरवी त्यांना मारलं, मागून वार केले. कारण का? कारण संताजीराव एकटे पडले होते. सरसेनापती पदावरून मात्र धनाजीराव आणि संताजीराव यांच्यामध्ये कुरघोडी चालू होती. कारण संताजीरावाजे रावांचे बंधूच हिरोजी हे मात्र खऱ्या अर्थाने औरंगजेबाला मिळाले आणि तिथूनच मात्र खऱ्या अर्थाने एक वेगळं वळण मात्र इतिहासाला लागलं. आणि संताजीरावांना छोटीशी देखील चुणूक सुल नव्हती का आपला बंधू औरंगजेबाला मिळाला. आणि मग मात्र धनाजीरावांसंग कुरघोडी करायच्या, खरं असलं का खोटं, खोटंचे खरं. आणि धनाजी संताजीची जोडी मात्र कोणी फोडली असेल तेच मात्र हिरोजीराव, तेच म्हणजे संताजीरावांचे बंधू. म्हणजे जर बघितलं कुऱ्हाड, कुऱ्हाडीने मात्र घाव घातला जातो लाकडावरती आणि लाकडाचे दोन भाग होतात, पण तोच मात्र खऱ्या अर्थाने एक वेळ मात्र तोच दांडा मात्र कुऱ्हाडीला बसवला जातो आणि मग मात्र तिच्या मदतीने मात्र घाव टाकला जातो. तसं बघितलं तर मग मात्र एवढा मोठा माणूस सरसेनापती आणि त्यांच्या जीवावरती, संताजी धनाजींच्या जीवावरती महाराणी तारासाहेब मा ताराराणी ह्या राजकारण करत होत्या आणि शेवटपर्यंतून औरंगजेबाविरुद्ध लढत होत्या. मग नेमकं संताजीराव हे सरसेनापती असताना मात्र खऱ्या अर्थाने आपल्याच माणसांमुळं मात्र त्यांची राजाराम राजे यांची मात्र इतराजी झाली सरसेनापती संताजीरावांवरती. कारण का? कारण संताजीरावांना देखील मात्र प्रत्येक वेळेस हिरोजीराव मात्र त्यांचे बंधूच मात्र प्रत्येक वेळेस मात्र सांगत होते का धनाजीराव वेगळी फूस करतात, तुम्हाला मदत करत नाहीत आणि प्रत्येक वेळेस मात्र खऱ्या अर्थाने तुम्हाला एकटं पाडलं जातं.
आणि अखेर मात्र एवढा मोठा धुरंधर माणूस संताजीराव अवघ्या आपल्याच मराठी माणसांकडून मात्र घात होतो, हे मात्र दुर्दैव आहे इतिहासाचं हमेशा. कारण तेच मात्र संभाजीराजांच्या बाबतीत देखील झालं. गणोजी शिर्क्यांना माहीत नव्हतं मुकर्रब खान मात्र वाट दाखवतोय. मुकर्रब खानाला वाट दाखवायचं फक्त एवढं ठरलं होतं, पण मुकर्रब खानाने डाव साधला. जे खरंच होतं संभाजीराजांना पकडायचं हे मात्र सांगितलंच नव्हतं गणोजी शिर्क्यांना. आणि अखेर तेच झालं. अखेर संभाजीराजे पकडले गेले आणि गणोजी शिर्केंचा नाईलाज झाला. स्वतःचे दाजी पकडले गेले आणि तिथंच मात्र शिरच्छेद झाला. म्हणजे मराठी मनगट मात्र इतिहास खूप मोठा बलाढ्य असा उभा केला, परंतु आपल्याच माणसाने पाठीत खंजीर खुपसला आणि संताजीराव एकटे पडले असताना, एकटे असताना, एकाकी असताना मात्र त्यांच्यावरती मागून वार केला आणि तिथेच मात्र डाव फसला. कारण संताजीरावांना वतन नको होतं आणि नागोजीरावांना वतन मात्र राजाराम महाराजांनी देऊ केले. परंतु नागोजीराव थोडेसे अस्वस्थ होते आणि हेच बघितलं त्यांच्या पत्नीने आणि अखेर मात्र नागोजीरावांना न सांगता मात्र माणसं पाठवून मात्र संताजीरावांचा खून केला आणि तिथेच मात्र संताजी नावाचं पर्व इतिहासातलं मात्र संपलं. तर बघितलं छ छत्रपती शिवरायांचं पन्नास वर्षांची कारकीर्द, परंतु त्या काळामध्ये औरंगजेब महाराष्ट्राच्या मायभूमीमध्ये आलाच नव्हता. ते आले छत्रपती संभाजीराजांच्या कारकिर्दीमध्ये. आणि मग संभाजीराजांच्या कारकिर्दी आल्यानंतर छत्रपती संभाजीराजांनी नऊ वर्ष मात्र औरंगजेबाला मात्र तलवारीच्या टोकावरती मात्र तोलून धरला. औरंगजेब तसूभर देखील मात्र भूमी घेऊन दिली नाही स्वराज्याची. आणि अखेर आपल्याच माणसामुळं संगमेश्वराजवळ छत्रपती संभाजीराजे पकडले गेले. नंतर मा महाराणी येसुबाई साहेब यांना मात्र सर्वात मोठा धक्का बसला, परंतु धक्क्यातून देखील सावरून त्यांनी मात्र राजाराम महाराजांचं मंचकरण केलं आणि तिथूनच मात्र जिंजीला मात्र त्यांना सुखरूपपणे कसं पोचवता येईल ते मात्र संताजी धनाजीसारख्या बलाढ्य माणसांकडं मात्र त्यांची कमान सोपवली आणि अखेर राजाराम महाराज जिंजीकडं पोहोचले आणि येसुबाई साहेबांनी मात्र आपला गड झुल्फिकार खानाकरवी देऊन टाकला औरंगजेबाला आणि स्वतः मात्र कैद झाल्या शाहूराजे आणि येसुबाई साहेब. आणि इकडं मात्र महाराणी ताराबाई साहेबांनी संताजी आणि धनाजींकरवी मात्र बलाढ्य असा पराक्रम केला आणि हर प्रकारे मात्र औरंगजेबाला जेरीस आणलं. त्याच संताजींना ज्या मुकर्रब खानाने संभाजी राजांना मात्र पकडलं आणि पकडून औरंगजेबाच्या हस्ते दिलं, त्या त्याच मुकर्रब खानाला संताजीरावांनी मात्र इतकं बेरहमीने मारलं का त्याच्या बरगड्याच मात्र मणका मात्र मोडला. तिथंच मात्र मुकर्रब खान मात्र नेस्तनाबूत झाला. असे हे संताजीराव अखेर मात्र खऱ्या अर्थाने आपल्याच माणसांकडून मात्र आपल्याच मराठी मनाच्या मराठी माणसांकडून मात्र नेस्तनाबूत झाले. असो, सर्व काही इतिहास मात्र तुम्हासमोर सांगणारच आहेत. दररोज तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता मात्र नवनाथ भक्तिसार संपूर्ण कथा पारायणप्रत मात्र तुम्हासमोर मांडतोय. लवकरच मात्र त्याचा अनुवाद बी देखील मात्र तुम्हासमोर मांडणारच आहे. लवकरच छत्रपती शिवरायांचा संपूर्ण इतिहास मात्र तुम्हासमोर सांगण्याचा मात्र प्रयत्न करणार. छत्रपती शिवराय तस तर महाराणी ताराबाई साहेब हा संपूर्ण इतिहास मात्र सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळ देऊन थोडीशी दोन मिनटं का होईना आपण पहा अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. जय शिवराय, जय शंभूराय.